जावे त्यांच्या वंशा तेव्हा कळे. व्हिडिओत दिसणाऱ्या अर्नाळा जेट्टीवर पहुडलेल्या या कोळी भगिनी पालघरमधील वडराई गावातील आहेत. सकाळी चार वाजता घरातून ससून डॉकच्या दिशेने निघालेल्या या कोळी भगिनी यांना मुंबईत मच्छी मिळाली नाही म्हणून त्या अर्नाळा गावात आलेल्या आहेत. अर्नाळा किल्ल्यातून येणारी मच्छी आणि ती विक्रीसाठी तुमच्यापर्यंत पोहोचवणं साधं सुद्धा काम नसतं मित्रांनो. बघाच. अर्नाळा किनाऱ्यावर पापलेट, सरंगा, सुरमई ही मोठी मच्छी सुरू होण्याआधी बोंबील, मांदेली या छोट्या मच्छीची मासेमारी ऑगस्ट महिन्याच्या सुरुवातीला होते. हाकेच्या अंतरावर जरी ही मासेमारी केली जात असली तरी या काळात असलेल्या वादळी वाऱ्याच्या जोरामुळे छोट्या मचव्यातून केली जाणारी ही मासेमारी अत्यंत धोकादायक समजली जाते. खास करून अर्नाळा किल्ल्यातील कोळी बांधव फायबर या छोट्या मचव्यासदृश बोटीतून मासेमारी करतात. अक्षरशः जीवावर उदार होऊन अर्नाळा किल्ल्यातील कोळी बांधव आपला उदरनिर्वाह करतात, कारण यानंतर मोठी मच्छी सुरू झाल्यानंतर याचा भाव उतरतो. काही तासांच्या समुद्रकिनारी येणारी ही ताजी मच्छी घेण्यासाठी डहाणू, पालघर जे वसईच्या वरच्या भागात राहतात त्यांना आम्ही उपरकर म्हणतो. ही या उपरकर कोळी भगिनी देखील विक्रीसाठी ही मच्छी घेण्यासाठी येतात. सकाळी घरातून चार वाजता निघालेल्या या भगिनींना मच्छी मिळेल की नाही याची खात्री नसते. प्रचंड ओढाताणीमुळे प्रसंगी छातीभर पाण्यात जाऊन ही मासळी त्यांना घ्यावी लागते. तुमच्या आमच्या ताटात येणारी ही मच्छी किती संघर्ष करून येते.